दोन तराच्या दोन सुना, एकेला काही बोलावं तर ती त्याच्यात आलात, एकाला काही बोलावं तर ते त्याच्यात आलात. हा आपणच कुठं निघून जावं का काय यांच्या भिन. दोन जातीच्या दोन सुना पदरात पडल्यात बाई, वैतागवाडी. एकीला हाका मारली का ती करीत येईन, दुसरी तू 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 मी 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 करीत येईन. कुठे गेले काय ते बैर? अगं वैष्णवी, ए वैष्णवी, याची काय मग कार कानपूर लाईन बंद आहे. ही काय शान आहे वै. एकाला म्हणावं तर एकाचं थोबाड तिकडं आणि एकाचं थोबाड इकडं, या दोघांच्या मध्ये मीच येडी झाले. किती आवाज द्यावा बाया, काय करावा, डोकंच काम करत नाही माझं तर. अच्छा येड्या पडल्यात पदरात. वैष्णवी झालं बोंबललं. किती हाका मारा बाया, किती नाही. येड्याची शाळा इथं निसते, काय खरं नाही. आहे का हांडाभर पाणी पिते का माडभर पाणी पिते, बैर काय कळतच नाही. अय बैरिया कसं थोबाड पुशित आहे.
काय झालं सासूबाई? इथं हा
अगं मी बैरी झाले का काय मलाच कळा नाही याच्या नादानं.
हा
गिळल्या का?
जेवण हा झालं झालं. तुम्हाला जेवायचं का?
हा हा तेवढ्यातली पुढे, बाकीचं मुद्द्याचं नाही ऐकले.
हा
आ म्हणलं टाकू का एक
काय गुद्द्याचं काय आणायचं आहे का काही?
बैऱ्या भोकाचं. ओके आलं एक तुतानं.
ताय ता ना
हम्म बरं झालं आले माझ्या डोक्या नाचायला.
काय मटन बोला ना सासूबाई.
ताताय ताताय
नाचायचंय कुठं?
हा मला डान्स करायचा आहे, डान्स क्लास लावला डान्सचा. ताय थका ताय थका.
अरे नाच रे मोरा, मी गाणं ऐकलेलं आहे हे.
आता बया देवा या बया.
ताय तया
काय म्हणते काय माहिती, मोठ्याने बोल ना.
हम्म तया ये लवकर डोक्या नाचायला तया देवा, माझं आता कसं व्हायचं? अरे देवा, या दोन दोन कशा पदरात पडल्यात. हा कुठं पाप केलं होतं काय माहिती बाया बाई.
डोकं दुखतंय का?
ताय ताय ताय
मग
तिव्या तिव्या तू ना नाना
काय मला तुला साड्या का?
हम्म हा हा हम्म
हा आपण घेऊ. हा ही लयच खराब झाली माझी.
ताय
हम्म हम्म
मग बोट दुखत आहेत,
हम्म अगं बाय बाय बाय
बोट मोडी ती.
आ आ तू ना नाना
बाय, काय सांगायचं तिला. अगं बाय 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 बाय, काय कळला बी.
हा ना तशीच आहे आगाव.
तया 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 ततो तय ततो तय
हा हा तसं तसं
काय इकडं बोला, इकडं ऐकायला नाही ते.
हा ते तर काय मग कानपूर लाईनीत काय जाते काय मला कळत नाही.
हा
तुझ्या आईने काय गरम तेल करून ओतलं होतं काय का कानात?
काय टाकलं होतं?
हा हा त्याच्यामुळेच गेली लाईन, लाईन जाम
पाणी. हा घेऊन येऊ का?
तया
झाली बाई देवा.
माझी हाय.
तया ताय ताय ताय
मग बोट मोडी ती ना
हम्म हम्म
ताय
तशीच आहे.
लय गुणाची बाई तू, काय सांगायचंय.
हा मी ना मला लय नजर लागते तशी पण लवकर आहे का नाही?
हम्म हा ना बाई, काय सांगायचं बाय, काय हिरा आहे बाय बायऱ्या जातीची.
हम्म. हा मग हा छान दिसते ना मी?
तयो तू ना तैल्या ताती ती
आ
हम्म.
तैल्या ताती ती तैल्या ताती ती तुला तल्ली.
हम्म.
कानातलं करणार आहे.
ए तोत्रे तोत्रे तू गप.
अय्यो आई लयच मजा आहे.
काय तुम्ही तपा तपा
हा, मी तपते मी तपते, मी जाऊन बसते उन्हात आणि बसते तपत. हा आता बाया देवा कसं व्हायचं माझं, मला लवकर
पाऊस नाही येणार आज, नका टेन्शन घेऊ, सगळं काम होईल आता.
त्याला
यारड.
तिव्या ती ती तुला तला ती हा
आपल्याला दोघींना जायचंय.
किती गुणाच्या ग तुम्ही.
काय
तया ते तर तैला तर तैला
हम्म.
काय बोलत आहेत काय माहित.
बैरा नाही तर कसंही. हा येड्या जातीच.
आ
तयो तुला तिव्या
हम्म.
जीभ
हा जीप कापू का तुझी चरा चरा
कापायचंय मला, स्वयंपाक नाही झाला अजून, बघायचं अजून.
असं.
काय आणायचंय का अजून?
हा बाई अग बाई, खाय प्यायचं केलं का ग काही? होय का तोतले येऊन बसली इथं?
हा
त्याला तुतली तनु तना तुतली तनु तना ती ताणते.
हं, तू हम्म. हा नीट सांगते ना तू, नीट सांगते लागली सांगायला.
हा ती ताय होत
हं, ती- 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 ती.
काय आणायचंय?
केलं का नाही गिळायचं केलं का नाही?
भूक नाही, आम्ही जेवलोय. तुम्हाला जेवायचंय का?
अरे देवा
काय करता का?
आता बाई.
तत तायत तिथं तत तायत
लय डोकं दुखायला लागलं वाटतं सगळ्यांचं.
हम्म. फुगल्या का तुम्ही दोघी जणी टम्म शिवाने खाऊन आल्या का बाहेर? आ आ?
काय हे कोण कोण जाड झाली ती बाई काय?
हा ती बाई जाड झाली ना, तुला वांगाळ झाले आहे ना का बाई उपाशी राहू राहू.
अयो काय आलं?
हा काय नाही झालं होय का तोतले, तुला कळत नाही का?
हा
तुतली तनु तना तू ना ती ताणते. हा हा ती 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 ता
हा मग काय बाय जीव घेते काय? मग तुला कळत नाही का? तिथं बाहेर आहे, तुला कमीत कमी ऐकायला तर येत आहे ना.
तर ती ताय चालू ती ताय चालू.
ती नाही हो, मी पण चांगली आहे.
हा हा तिथं लय चांगली हिचं बघ, हे देवारा बघ ह्यो.
हा ती ताय
याचं हे देवारा तुम्ही लय चांगली माझी लय अशी.
ताई पाक ताई पाक ताई पाक
हम्म.
अहो भजनाला जायचं होतं पण टाइमच नाही.
बाई दिवसा डावळ्या तुझ्या बापान भाजन ठेवलं होतं का काही?
हा ना जायचंय मला, लय उशीर झालाय भजनाला. बरं झालं तुम्ही सांगितलं, जेवण तू करून ठेव, मी आलेच भजनाला जाऊन.
अगं बाई
ते ती नाही ताणणार ती नाही ताणणार ती नाही ताणणार ती नाही ताणणार ताज्या ताईला ताईला नाही ताणणार.
ए ती येड्या जातीच तू नाही करणार मग तुझी आई करीन येऊन. हा, माझ्या आईला काही नाही म्हणायचं मग.
हा
मग तुला कळत नाही का उठून साहेब बिबा काय करावं का नाही?
तुम्ही त्याला तुम्ही त्याला तुम्ही त्याला ताज्या त्याला ताण तल्लं.
हा मी करा आडलाय माझ्या खेटर मी करीते. हा माझं तरी काही नडलंय लागली सांगायला, मग कोण करीन?
हा ती ती
ती ती बाहेर जाते त्याला काही कळत काय सांगितलेलं? तू तरी शानी सुरती, तुला तरी कळावं ना.
ती नाही ताणणार ताई.
हा मी नाही करणार काय, मग मी करू काय?
तला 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 तला
हा हा तुम्हाला आणलं, तुम्हाला हळदी कुंकू लावते आणि पूजा करीते तुमची. दोन ताराच्या दोन चव्हाण धावाच्या दोन ताराच्या दोन माझ्या डोक्यावर नाचायला आणल्यात.
हा तिला तनी ते ते ता ते तन तुम्ही
हा माझं चुकलं ना बाई.
ताज्या ताईला तरी तनु ना.
हा माझ्या ताईला तैत तू ना तेवढंच येतं तुला, काय येतंय का?
हा तित्तोला तित्तोला
हा तिथला तिथला तेच करायचंय. तिथाच्या झाडं लावले तिथं तोडायचे, स्वयंपाक सोडून काय लावले बडबड.
हा
ती तलत तलते ती तलत तलते.
हा, तू एकटी करते होय?
हा.
काय करते का एकटी? आम्ही का झोपा काढतो काय लागली कामदारीन झाली?
ताय तर ताय चालता, ताय तर ताय चालता.
हा, काय करता?
हा, तो पण चालता.
हा, मग तुझ्या हातपाय दाबू का म्हणजे तुला बरं वाटल?
हा, ताय नाही तर हात पाय दाबता.
ते बहिरणी तू तान.
तिला तोला ताय तोला ते त्याला तोला तर ताय.
हा हा, तिला बोलायचं तुला नाही बोलायचं. तू महाराणी लागून गेली, तुला नाही बोलायला लागली सांगायला.
हा. तिथं तिथं चालते तल्लं.
हा, तू काय काम करते का?
हा.
मग काय नाही केलं स्वयंपाक?
तुला ताली तोन चालतं, तुला ताली तोन चालतं.
अगं बाय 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 बाय, काय सांगायचंय?
हा.
हा? हो का ते?
ए तुत
माझी चप्पल कुठे?
आता बाया,
तुत.
अ, भजनाला जायचंय.
आता बाई नशीब माझं. आता बघा ही येडन बैर.
चल जाऊ का मग मी?
आता बाया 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 बाया
ए तुत जाऊ, तुत जाऊ, तुत जाऊ, तुत जाऊ.
अरे अरे अरे, तुला यायचंय? अगं नको येऊ, मी रेकॉर्डिंग करून आणते, तू ते ऐक.
बाई,
मी तोपर्यंत जाऊन
आता बाया बाया
ततो
येते.
बाया बाया बाया.
ताय ताय तल तला
अगं मी रेकॉर्डिंग करतो आणते.
हा
तल तला.
कशाला तिकडं? इकडं इकडं तिकडं नाहीये, इकडं जायचंय मंदिरात.
ताय पक ताय पक ताय पक.
हा मी अगं ते टाळ घेते कोणाच तर तिथं आहे.
हम्म बाई देवा,
तायला तायला ताय तलाय तर.
नको, भूक नाही मला. अगं नको, अगं मला भूक नाहीये.
चल तू तुला. चल
bye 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 bye.
तुम्हाला ऐकायचेत का?
ताय तन तुला तांगते ती ताय तनली.
हा तिला नको घेऊन जा, तिला नाही समजत भाषणातलं.
तन तुला त्याला ताणते ती ताय तनली.
अ, सांग मला एवढं जरा हळू बोलत जा की, किती मोठ्याने बोलते का?
तैले तू.
लय अवघड आहे देवा, काय करायचं आता? हं? दोन ताराचे दोन्ही भूत हाडळणे या या काय शान आहेत काय? लय अवघड झालं आता जीवनाचं. मला लवकर कुठेतरी ऍडमिट करावं लागेल मोठ्या दवाखान्यात. मी येडी झाली यांच्यामध्ये.